जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचे बिगुल वाजले, पाच फेब्रुवारीला होणार मतदान. राज्य निवडणूक आयोगाने जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीची तारीख जाहीर केली आहे. निवडणूक दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी जाहीर करण्यात आलेली आहे. निवडणूक पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडेसात वाजल्यापासून साडेपाच वाजेपर्यंत होणार असून मतमोजणी सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून सुरू होईल, अशी माहिती राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी पत्रकार परिषदेत दिली. निवडणूक अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया दिनांक सोळा ते एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान होणार आहे. दाखल झालेल्या अर्जांची छाननी बावीस जानेवारी रोजी केली जाणार आहे. उमेदवारांना सत्तावीस जानेवारी रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत देण्यात आली आहे. त्याच दिवशी दुपारी साडेतीन वाजल्यानंतर अंतिम उमेदवार यादी प्रसिद्ध करण्यात येईल. तसंच निवडणूक चिन्हांचे वाटप केले जाईल.